जयंत आव्हाड प्रभारी सिन्नर यांच्या भाजपा कार्यालयात एक तरुणी कामास होती. तिचा पगार 1.5 महिन्याचा बाकी होता, परंतु पगार देण्यास जयंत आव्हाड सतत टाळाटाळ करीत असे. ती तरुणी पगार मागण्यासाठी गेली असता जयंत आव्हाड यांनी त्या तरुणीस अश्लील व आवाज भाषेत शिवीगाळ केली.
बाहेर निघायचं. चाल, तुला परत सांगतो. तुझ्या
शिव्या द्यायची काहीच गरज नाही.
आवाज वाढवून बोलून राहिली. सुनील, असं चांगलं आहे का?
नाही दादा, अशा शिव्या देणार आईवर जायचं नाही दादा, आईवर जायचं नव्हतं.
आम्ही तुला सांगतो, तुझ्या वाजता निघून जायची.
ऑफिसला बहीण आहे माझी.
मला समज प्लीज.
कधी रात्रीभर राहील?
माझी घरची बहीण आहे माझी.
ठीक आहे.
कधी रात्री 10 वाजता? ए बाबा, आम्ही त्या 10 वाजेपर्यंत ऑफिस चालवलं का इथे?
घरी येऊन घडलेला प्रकार तरुणीने आईला सांगितला. आईने जयंत आव्हाड यांना फोन केला तर त्यांना सुद्धा शिवीगाळ केली.
ए, फोन नाही करायचं तुम्हाला.
एक सेकंद, शिव्या कसं काय देऊ? तुमची बोलायची
तुझ्या फोन करायचं नाही मला.
ती पण सेम.
हीच का भाजपची संस्कृती आणि भाजपचा महिलांविषयीचा आदर, असा प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.